कोगनोळी ग्राम पंचायतला नाभिक समाजाचे निवेदन. परप्रांतीय दुकान बंद करा. कोगनोळी येथील समस्त नाभिक समाज यांच्या वतीने ग्राम पंचायतला निवेदन देऊन गावात सुरू असलेले परप्रांतीयांचे दुकान ताबडतोब बंद करा अशी मागणी करण्यात आली. या निवेदनामध्ये गावातील नाभिक समाज हा वंश पारंपरिक पद्धतीने सलून दुकान चालवत आहे. यासाठी गावातील लोकही समाधानी आहेत. नाभिक समाजाचा उदरनिर्वाह सलून दुकानावरतीच असून परप्रांतीयाचा प्रवेश स्थानिक दुकानदारांना मारक ठरू शकतो. यासाठी ग्रामपंचायतीने ताबडतोब ठोस पाऊल उचलून परप्रांतीयांचे दुकान बंद करावे अशी मागणी समस्त नाभिक समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी तानाजी हळीजवाळे, बादल हळीजवाळे, सचिन हळीजवाळे, यशवंत जाधव, शिवानंद हळीजवाळे, रणजित कोरे, अनिल हळीजवाळे, अर्जुन हळीजवाळे, भीमा हळीजवाळे, प्रशांत हळीजवाळे, गजेश्वर हळीजवाळे, वैभव जाधव, निलेश माने, तानाजी हळीजवाळे, महादेव हळीजवाळे, रोहित कोरे, हरिदास साळुंके उपस्थित होते.
कोगनोळी बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.